रक्षाबंधनाच्या दिवशी सोमवारचे व्रत कसे करायचे जाणून घ्या नियम. यावेळी श्रावण सोमवार 4 नाही तर 5 आहेत. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार 19 ऑगस्ट रोजी येणार आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा पवित्र सणही आहे. अशा स्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्टला सोमवारचा उपवास पाळावा लागेल की नाही याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. जाणून घेऊया त्याविषयी माहिती. श्रावण महिना सुरू असून महादेवाच्या भक्तांसाठी या महिन्याचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात अविवाहित मुली आणि स्त्रिया भगवान शिवची पूजा करतात आणि त्यांच्या लग्नासाठी श्रावण सोमवारचा उपवास करतात. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा करायची परंपरा आहे. यंदा 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारीबद्दल बोलायचे झाले तर तो 19 ऑगस्टला येत आहे. 19 ऑगस्टला रक्षाबंधन सणही आहे. अशा स्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्टला सोमवारचा उपवास ठेवला तरी चालेल की नाही याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. त्याबद्दल जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तिसरा श्रावण सोमवार येत आहे. या दिवशी म्हणजेच श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन, संस्कृती दिन, नारळी पौर्णिमा आणि गायत्री जयंती हे सण साजरे केले जातील. श्रावण तिसरा सोमवारचा उपवास 19 तारखेला म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी केला जाईल. म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशीही सोमवारी श्रावण उपवास करावा लागणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी येणाऱ्या सोमवारी उपवास केला नाही तर श्रावण सोमवारी व्रत ठेवण्याचा जो संकल्प केला आहे तो अपूर्ण राहील. श्रावण सोमवारचा उपवास का करतात? श्रावण महिन्याचा संबंध भगवान शिव आणि माता पार्वती यांच्याशी आहे. पारंपरिक कथेनुसार या महिन्यात माता पार्वतीने भगवान शिव प्राप्तीसाठी कठोर व्रत पाळले. या कारणास्तव भगवान शंकराला श्रावण महिना अतिशय प्रिय मानला जातो असे म्हणतात. या संपूर्ण महिन्यात सर्व शिवभक्त भगवान शंकराला जल अर्पण करतात. असे मानले जाते की या काळात भगवान शिव आपल्याला भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात.